जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र S Kumar. आज आपण नांजा या ठिकाणी सुभाष बारवाल यांच्या शेतामध्ये आलो आहोत. या ठिकाणी यांचा पूर्ण प्लॉट हा आपल्या नियंत्रणाखाली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा खूप मोठा असा कंद एका अ, खंडापासून तयार झालेला आहे. अक्षरशः पूर्ण शेतामध्ये कुठेही आपल्याला स्पॉट दिसत नाही. यांना मध्यंतरी पाऊस जास्त झाल्यामुळं असं वाटलं होतं की स्पॉट दिसायला सुरुवात झाली. असे तुम्हाला गोल्डन कलरचे गुलाबी स्टंप, गोल्डन स्टंप दिसायला लागल्यानंतर त्यांनी आम्हाला संपर्क केला आणि त्यांना आपण बादशहा जी एस बायोसायन्सचे एकरी पाच लिटर या औषधीची त्यांना आळवणी दिली. हर्बल प्लांट एक्स्ट्रॅक्ट असल्यामुळे त्याच्यामध्ये खूप काही अल्कलाइड वगैरे असल्यामुळं या ठिकाणी यांचे ज्या स्पॉट दिसायला सुरुवात झाली होती ते अक्षरशः पूर्ण जाग्यावरती थांबले आणि पूर्ण शेतामध्ये तुम्ही बघू शकता प्लॉटची एकदम ग्रीनरी वगैरे व्यवस्थित आहे आणि कुठेही त्यानंतर त्यांना स्पॉट वा वाढला वाढला नाही किंवा दिसला नाही. अत्यंत समाधानी शेतकरी आहे. आणि या ठिकाणी कंदही तुम्ही बघू शकता, प्रचंड अशा प्रमाणात वजनदार आणि खूप काही मोठ्या प्रमाणात कंदाची लांबी आहे. आपण आता याचा याला धुवून काढून परत तुम्हाला व्हिडिओ दाखवू. धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी तुम्हाला या कंदाची साईज वगैरे, कांडीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात लांबलेली आहे. पांढऱ्या मुळांची वाढसुद्धा एकदम व्यवस्थित आहे आणि मुळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात व्हाईटनेस पण आहे. या ठिकाणी आपण शेतकऱ्यांना नेहमी सांगतो की आपण जर जैविक प्रोडक्ट वापरले तर त्या ठिकाणी आपल्याला जे काय जमिनीतील सूक्ष्मजीव असेल यांची हानी होत नाही, कारण की आपण खूप मोल्या महागाचं शेणखतसुद्धा आणून शेतामध्ये टाकतो आणि शेत शेणखतामध्ये जे काय सूक्ष्मजीव असेल ते सुद्धा रासायनिक बुरशीनाशक वापरल्यानंतर पूर्ण त्या ठिकाणी नष्ट होतात. तर आपण जैविक प्रोडक्ट दिल्यानंतर पांढऱ्या मुळांची वाढसुद्धा व्यवस्थित असते. या ठिकाणी रूटसुद्धा बर्न झालेले नसतात, म्हणजे आपल्याला जे बादशहा वापरल्यानंतर तुम्हाला झाडाच्या मुळंसुद्धा व्यवस्थित चालत राहत्या. आणि सोबतच कंपनीने याच्यामध्ये जे काय अदरही जे मटेरियल वापरलेलं आहे, जे फिलर मटेरियल वापरलेलं असतं, त्यामुळे तुम्हाला ग्रीनरी वगैरे एकदम व्यवस्थित दिसते. स्टंपची जाडीसुद्धा तुम्ही बघू शकता, कंदाची लांबीसुद्धा तुम्ही बघू शकता. मुख्य म्हणजे यांना कंदाची लांबी होण्याचं कारण हे असतं की याच्यामुळं जमिनीतील जे काय सूक्ष्मजीव असतात त्यांची हानी होत नाही आणि कंपनीनं जे काय मटेरियल वापरलेलं आहे त्यामुळे जमिनीतील खतंसुद्धा विघटन होऊन झाडाला उपलब्ध होण्याचं काम होत होतं. तर शेतकरी बंधूंनो, हा एकंदरीत बादशहाचा रिझल्ट आहे. या शेतकऱ्यांनी पूर्ण आतापर्यंत जैविक प्रोडक्ट वापरल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी ग्रीनरी वगैरे व्यवस्थित आहे. आपण नेहमी शेतकऱ्यांना सांगतो की रासायनिक बुरशीनाशक जमिनीतून देण्याचा टाळा, जेणेकरून जमिनीतील सूक्ष्मजीवांची हानी होणार नाही, रूट बर्न होणार नाही आणि आपल्याला जमिनीचा पोतसुद्धा व्यवस्थित टिकून राहील. पी एचसुद्धा जमिनीचा आपल्याला साडेसातच्या लेवललाच राहील. त्यासाठी शेतकरी बंधूंनो, असे जर प्रोडक्ट तुम्हाला वापरायचे असेल तर आम्हाला संपर्क करा. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला फॉलो, लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, thank you.